छान असे ताईसाठी केले त्यांनी. आणि हे इंटरेस्टिंग क्लिप आहे, ती नंतर येईल ब्लॉगमध्ये खास.
काय टिश्यू एक्स्ट्राचे आहे ते त्याच्यात ठेवा.
कानात काय घालून आले?
ए गपरे. तरी म्हटलं तू बोललास तसंच नाही मला.
तो तारा असतो ना असा सूर्य काढायचा मग पहिले सूर्य माहिती आहे कसे काढायचे शाळेमध्ये.
दे चल, काय बोललास सूर्य तारा.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोग या चॅनलवर. तर आज रक्षाबंधन आहे, तर आपण एक रक्षाबंधनचा स्पेशल ब्लॉग बनवूया. ताई, शिव आणि मामा वगैरे येणार आहे. तर आपण आता रेडिओ म्हणून घेतो, मी रेडिओ म्हणून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला ताई आल्यावर डायरेक्ट. ते मेनू बनतोय, काय बनतोय का
पुरी,
सांग ना.
छोलेपुरी,
छोलेपुरी आणि
अमरखंड.
श्रीखंड, आम्रखंड पुऱ्या बनतात इकडे. ऋतू आणि मम्मी बनवते. मम्मी इकडे छान असे तयारी बनवतात. लाटो लाटो पापड लाटे चालू आहे आता देवपूजा. इकडे अजून पुरत लाटतात आणि आम्ही वाट बघतोय शिवची आणि ताईची. मी अजून रक्षाबंधन केली नाही म्हणून देवपूजा. ऋतूला बघ भावाने काय गिफ्ट दिलंय. ऋतू दाखव. अरे हे बघ, ह्याची एक व्हिडिओ क्लिप मी पुढे टाकणार आहे, ह्याच्यामध्ये खास व्हिडिओ क्लिप आहे. ते कप बघ त्यांनी बनवून आणलं, कुठून आणलं आणि काय आणलं,
भारी आहे ना
आणि त्याच्यामध्ये पैसे कसे जमा केले ते मी ब्लॉग मध्ये टाकणार आहे.
फोटो, बघ ना किती भारी आहे.
थांब, मी तो घेतलाय क्लिप.
पैसे आहेत याच्यात.
बघा लग्नातले फोटो आहेत छान असे, ताईसाठी केले त्यांनी. आणि हे इंटरेस्टिंग क्लिप आहे, ती नंतर येईल ब्लॉग मध्ये खास.
काय टिश्यू एक्स्ट्राचे आहे ते त्याच्यात ठेवा.
चाय प्यायला चालू करणार आहे त्याच्यात की काय? हा कॉफी कॉफी कॉफी. पिल्लू आला आमचा पिल्लू. पिल्लू हाय कर, पिल्लू हाय कर. आपल्याला इलेक्शनला नाही उभं राहायचं. हाय कर, हाय हाय.
तो शिर्के सरकार येणार वाटतं.
ताईश्राई
बघ हा घाला शिर्के बोलले की.
पिल्लू अय
सॉरी.
इकडे मेकअप चालू आहे. हो गया?
कसला मेकअप दिला?
हा, आता वरती पसारा करून आले असेल माझ्यावर ना, बरोबर. हा, एवढ्या गाय गाय आले मग पसारा करून आला.
चल नवाज.
हा मग मी तू घे पहिलं बोलू ना. मामा मामा आहे करा.
<laughs> पहिल्यासारखा गेला.
अरे यार, वरचं निरंजन आलं नाही कपडे देवाऱ्यातलं कसं घेणार?
तिकडे काय, तिकडे बाहेर.
पण त्याला लागतंय, माणसाला हवा लागणार. अरे माझा काय घेतोस व्हिडिओ? अरे माझा अवतार काय आणि व्हिडिओ काय घेतो?
अरे मग तुला पाहिजे ना. अरे काय एवढी तयार झालीस, फाउंडेशन लावले बघ, बघ फाउंडेशन
अभि आम्हाला पावडर दे.
लाव लाव, लागले नाही.
पावडर लावलीच नाही मी. लागली का?
नाही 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 नाही, माझ्या हातावर टाकशील हा.
तू घाबरू नकोस.
याचं काय चाललंय वेगळंच.
लावा फक्त बारीक.
त्याला कार्टून कार्टून
ठीक आहे, राखी बांधून घेते मामाला.
हा थांब जरा. नोटा खाली
अजून धुते हाताला बघ.
मामा दाखवून नाही काढायचा. नको मामा.
हा दाखवून नाही काढायचं, दाखवत नाही.
का शोना
थांब, मॅचिंग झालं शर्टाला नोटा.
रुमाल कुठे आहे तो?
कसला
तुझं
नाही.
बघतोय बघ असा बघतोय हा.
झोप आले बा.
काय काय ते गेले.
पकड
जास्त तिथं म्हणते लावतो जरा पावसाचं म्हणून.
दे.
जवळ आहे जरा, जवळ आहे. हा फेम मध्ये आली पाहिजे.
मी आली तर आहे शिवच्या मामाकडे, पण पहिले आईची रक्षाबंधन चालू आहे.
येस.
आमचे मामा.
मोठे मामा, मोठे मोठे मामा, पाया पडायचं असतं मामा, पाया पडायला.
नाही, मी पडणार पाया.
हा मग तूच पडायचंय, तूच पडायचंय पाया.
तू मामाला का सांगतोय?
पहिला पाया पडते, नंतर तुला मिठा गोड देते.
हा
म्हणजे खुश होऊन काशी.
मामी कुठे?
एवढा नको देव, अर्धा कर.
छोटा घे. हो,
तुमचे बाबा मामा, फेमस बाबा मामा.
आता बाबा मामा आले
तेल लावून लावून ते सुकत राहतं.
चालेल चालेल.
चांगलं चिपकलं पाहिजे.
हा चालेल.
आणि शिव एकदम बघतोय शॉक होऊन.
हे अष्टमी केव्हा येते?
आई काय करते?
कुठे शिव? पिलो पिलो.
बघतोय बाबा.
हम्म.
समोर उपवास आहेत.
हम्म.
इथे यात जाते.
यांचं आपलं बाहेर चालूच असते काय ना काहीतरी.
24 तारीख येते.
एंटरटेनमेंट.
नाही नाही, 24 ना,
कॅलेंडर देऊ बाहेर काढून तुमच्या दोघांना.
26 तारखेला.
आम्ही ओमची वाट बघत होतो, मामा एकटे झालेत या टायमाला पण.
कंटाळला.
बस बा.
ए खिशात आहेत ना.
14.
बाय बाय. तो पहिला डबा सरकवून पुढे आलेले, लय पुढे आले बघ.
इकडं पण दुसरा ब्लॉग चालू आहे. नंतर असं करा हा.
फिरू दे बाबांना. नो हे बघा बघा कसा अटकतोय.
मामा रक्षाबंधन करत करत लास्टला इथपर्यंत आले.
सगळीकडे तर
सर्वात आळशी भाऊ.
मला दे बाबू. खाऊ काय? बेसन ते
हा नाही झालं.
चांगलं
गोड जरा कमीच टाकलं, कारण की ह्याच्यात साखर असते ना.
चांगले.
बाकीचे ते गोड झाले तर काय वाटत नाही.
नको म्हटलं त्यांनाच.
अजून गणपतीला भरपूर बनवायचे 2-3 प्रकारचे.
ऐरवलीला
अरे सांगितलं ना
हे आता बनवलं दुपारी. हाय हो.
हा
एकदा टाकल्या.
दरवर्षी नारळाच्या वड्या
पिलो काय
तुम्ही लाडू बनवतेस
म्हटलं करतेस.
करतो हा?
घरी?
लाडू
हो
पिलो याला काय करतो हा?
काय मस्त झाले तर.
याला डिशूम दे, डिशूम मामाला डिशूम दे.
देवा ना.
चल ये इथं, इथे माझ्या
टाइम भेटला पाहिजे.
तू करून दे.
इथे.
मार्केटला गेलो ना.
आमची रक्षाबंधन आहे.
ही बघ, ये ट्रेन गाडी आली.
ची माझी.
ये
पिलू काय आहे? पिलो
हे बघ,
हे बघ हे बघ हे बघ
हे बघ, हे बघ,
इकडे बघ, इकडे.
बघ.
कंटाळलाय गरमीमुळे.
कंटाळा येतो, गरम खूप होत आहे.
चल चल, राखी बांधूया आता मामाला. जायचं जायचं, राखी बांधायची.
चला
आता आता गेला.
हो तीन वाले ते कुठं होतं?
आलं का? ते आहे ना डायरेक्ट एक मध्ये जा ना.
सूर्या तो
एक मध्येच आहे ना
हा मग तेच आहे,
डबा सरको मागे,
आधी
थोडं लांबून करायला लागेल
लय पुढे आहे.
आणि तुमचा
तुला तुझ्या पण.
त्यामुळे तू बाहेर जरा घेऊन मी बाहेर दे, माझ्याकडे दे.
हा दिलाय बाबा,
त्याला बघायची ना.
गरम करतो पंखाला जरा
तुला
थोडासा लागेल.
स्लो लाव, स्लो.
तेल नाही. फायनली आमची रक्षाबंधन चालू झाली आहे. पिलू इथेच थांब, बाहेर नको जाऊ,
रक्षाबंधन चालू झालं.
तुम्ही रुमाल कुठे ठेवला ग?
पॉकेट लागेल आपल्याला जमवायला.
पिशवी घेऊन आला का पिशवी?
तर पॅकेटवाले पॅन्ट घालून आले ना.
ए पिशवी द्या.
मामाने जोक मारलाय मस्त ब्लॉग मध्ये.
ए मामाला घेतलास की नाही ब्लॉक मध्ये?
हा मग ते मामा बघ बोलतायत पण बघ तिकडून.
अति सुंदर कार्यक्रम छान चाललेला आहे रक्षाबंधनचा.
पिल्लू सज्ज राहा.
भावांची ओवाळी. आता आपले कदमत साहेब भावाने काय आणले मोठ्या पैकी बघूया.
तपश्चर्या करायला बसला काय वारगा भाऊ तुझा?
आतू त्याने वाट बघत बहिणीची, तो जेवला नाही, जेवून आला काही माहीत नाही.
दोन घास खाऊन आलाय,
आता बघूया भला मोठा पाकिट येतं या.
माझ्या राख्या.
आम्ही ते आतू त्याने वाट बघतो.
हे इथे
आमचा पिल्लू कसा बघतोय बघा.
पॉकेटच्या नादात राख्या घ्यायची विसरली.
हा ना.
हा ना तुझा बोलतोय मी. कानात काय घालून आले?
ए गपरे. तरी म्हटलं तू बोललास तसंच नाही मला.
तो तारा असतो ना असा सूर्य काढायचे मग पहिले सूर्य माहिती कसे काढायचे शाळेमध्ये?
दे चल, नाही बोललास सूर्य तारा.
शाळेमध्ये सूर्य काढायचे माहिती?
बाय गाणं बोल.
काय बोलू, तू बोललीस
बंटी जरा आरतीच्या पुढे घे, तिकडे पदर आहे. हां.
बघ.
किसी समझो किसी समझो रेशम की
जा मार अजून, मार अजून काय.
अहो.
डोर भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया.
अरे बापरे.
तू बोलली पाहिजेस.
अरे तू बोललीस काय पुढच्या वर्षी मी.
बाबा बाबा आई बांधते बघ, आई
ये पाय पडल्यानंतर
ठीक आहे, चल बाय.
बांधते बघ.
पाया पडायचा मान पहिला घ्यायचा.
हो मामा, तुला हवं?
vlog मध्ये येणार म्हणून शांत बसलाय, तसं काय लय शांत आहे मी. बस चॅप्टर एक नंबर.
हो मम्मा. तुला हवी राखी? तर माझ्या छकुलीला बांधतो, माझ्या वासलाला.
लाडू चकली
लाडूला पण माझ्या लाडूला. असं काही नाही.
कुठं ठेवलं मी? हे माझंच आहे.
मिठाई खाणार आहात?
एकदम एवढीची
मग तुम्हीच घ्या दोघं.
मान करा, मान करा.
एवढीशी आता एवढीशी मग कशी देऊ तुला?
भरवायची असते ती तुष्टी आम्ही तुला भरवणार,
खाणार आहेस का?
ती तुष्टी तुला भरवणार.
पुष्टी बिष्टी नाही मी तुम्हाला बरोबर.
हा दे चल.
आहा.
स्वादिष्ट मिठाई बहिणीने आणलेली आहे.
मी थांब थांब बोला.
हे आता घरी
घरी बनवले.
घरी बनवलेले आहे
घरी बनवलं.
हा
घरगुती.
घरगुती बनवलेले आहे.
व्हिडिओ केलेस का?
त्या भाऊ कसे चाकून खात आहेत.
कुठं आहे? कुठं आहे? फोटो या, फोटो या.
छान चांगलं डोकं टेका पायावर, आशीर्वाद द्या
चांगला.
घे
भावाने चांगल्या.
बाई, हा पण माझी संख्या
लाल.
हेअरस्टाईल माझी ताटात ठेवायची
हा.
हा
ताटात गिफ्ट दाखवा.
वाढतात.
हे ह्याच्यासोबत फोटो काढ पिल्लूला.
मामाकडून कॅडबरी.
ए
आता बस अशी ठेवू नको.
कॅडबरी घे,
पप्पा तुला बहीण नाही ना म्हणून ती बांध.
हे घे मस्त कॅडबरी घे. नको तुला का? बोला ना आज, बोला ना पिल्लूला. कॅडबरी बघ कितक्यात कितक्यात
कुंकू लावायचं, हळद नाही लावायची, कुंकू. हा
किटकॅट खालतं की?
कितक्यात कितक्यात.
काय दात उगाच आपली.
पिल्लू निघाला आता घरी. तर आपण शिवला सोडायला जाऊ ना घरी पिल्लू ना, घरी जायचं ना आज. त्याला बोला नाही ना थोडं. हा चला घरी जाऊया.
आणि हे शर्ट कुणी घातलंय?
टाटा करा ह्याच्यात, ह्याच्यात टाटा करा.
मामाने आणलेलं आहे शर्ट.
टाटा टाटा टाटा
हे बघ गणपतीचं, हे पण मामानेच केले बर्थडेला बाप्पासाठी. गणपती बाप्पा.
मोरया. चला जाऊया घरी, जाऊया घरी. हा घरी जाऊया. उम्मा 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 उम्मा.
काय नाही.
तुला सोडलेलं आहे घरी. आता tata bye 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 पिल्लू. हय
टाटा कर मामाला.
टाटा.
बाय. उद्या येतो.
<laughs> Bye bye. सगळे गेलेले आहेत, मामा ताई वगैरे. आणि आजचा मेनू तुम्हाला दाखवतो. आम्रखंड, छोले, बटाट्याची भाजी आणि राजमाची. मला राजमाची भाजी थोडी दे, नाही वाढत नाही मला. <laughs>
भाजी झाली मस्त, पण मला
राजमाची भाजी आणि भात, डाळ आणि
भाजी मस्त झाली.
बस.
पापड, बस. तर हा मी ते मगाशी बोललेलो की तो जो कप दिलेला साईने ऋतूला, तर त्याच्या फनी क्लिप्स थोड्या आहेत, ते मी ह्याच्या ब्लॉगमध्ये आता टाकतो आणि मग एंड करतो. ते बघा मग तुम्ही.
Thank you.
साईने
Thank you.
अरे इकडे काय चाललंय वाटत
एक आहे साक्षीला.
100 100 तिघं बाई.
संपले जरा फुगली.
हे तुमचं पण गिफ्ट ओपन करा.
तर जेवून घेऊ आणि मी जेवून घेतो आता. आणि हा ब्लॉग आता इथे चेंज करतो. तुला काय बोलायचंय? बोलायचंय तुला? हा ब्लॉग इथे एंड करतो मी.
ते काय विसरली?
तर कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या ब्लॉगला लाईक, शेअर आणि चॅनलला जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच नवीन vlog. Bye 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 bye. चला बाय बाय.